दिवशीही त्यांनी तेच सांगितलं.
हम्म.
पण त्याचवेळी त्यांनी एक वाक्य म्हटलं जे महत्त्वाचं होतं. ते म्हणाले की मी कायद्याचा आदर करतो, जरी मी निर्दोष असलो तरी मी तुरुंगात जाईन, ताठ मानेने जाईन.
हे कसं? म्हणजे विरोधाभास नाही वाटत? एकीकडे निर्दोष म्हणायचं आणि दुसरीकडे शिक्षा भोगायला तयार व्हायचं.
आहेच. याचे अनेक अर्थ काढले जातात. कदाचित त्यांना असं दाखवायचं असेल की ते कायद्याचा आदर करतात किंवा त्यांना आता कळलं असेल की कायदेशीर मार्ग फारसे उरलेले नाहीत. पण कोर्टाचा दृष्टिकोन यापेक्षा वेगळा आणि अगदी स्पष्ट होता.
कोर्टाने काय म्हटलं? त्यांनी कसं समर्थन केलं या शिक्षेचं?
कोर्टाने एका मूलभूत तत्वावर भर दिला, लोकशाहीचं तत्व, कायद्यासमोर सगळे समान आहेत.
Rule of law.
बरोबर. न्यायाधीशांनी स्पष्ट सांगितलं की कायदा मोडला असेल तर कोणीही असो, सामान्य माणूस असो किंवा माजी राष्ट्राध्यक्ष, त्याला परिणाम भोगावेच लागतील. पदाची प्रतिष्ठा किंवा भूतकाळातलं काम हे काही कायद्याच्या उल्लंघनासाठी कवच नाही होऊ शकत.
हे किती महत्वाचं तत्व आहे.